सुप्रिया सुळेंची एक प्रतिक्रिया आलेली आहे. याचं श्रेय एनडीए सरकारला. 2024 पूर्वी देशात मोदींचं सरकार होतं, आता देशात एनडीए सरकार आहे. धर्मनिरपेक्षतेबाबत वक्तव्याचं श्रेय हे एनडीए सरकारचं आहे, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तर आत्ताच आपण धर्मनिरपेक्ष कायद्याबद्दल बोलताना पंतप्रधानांचं लाल किल्ल्यावरचं संबोधन ऐकलेलं आहे. त्याच मुद्द्यावरून याबाबतचं श्रेय एनडीए सरकारचं आहे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे.
नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणादरम्यान असं म्हटलं की समान नागरिक कायद्याऐवजी आता धर्मनिरपेक्ष कायदा असावा. कसं बघता त्यांच्या या वक्तव्याकडे?
मला असं वाटतं की 2024च्या इलेक्शनमध्ये त्याच्या आधी मोदी सरकार होतं, आता ते एनडीए सरकार झालं, त्याच्यामुळे एनडीए सरकारला हे क्रेडिट जातं.
2024 पूर्वी देशात मोदींचं सरकार होतं, 2024 नंतर आता एनडीए सरकार आलेलं आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्ष कायद्याबाबतचं जे वक्तव्य पंतप्रधानांकडून करण्यात आलेलं आहे त्याबद्दलचं श्रेय हे एनडीए सरकारचं आहे, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
और तब जाकर के देश में धर्म के आधार पर।
Zee 24 taas.